दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हिंगणा तालुक्यातील गुमगाव येथे भटक्या आणि रानटी कुत्र्यांनी येथील वेणा नदीच्या पुलाखाली 4 वर्षीय चिमुकलीवर हल्ला करून तिला गंभीर जखमी केले आणि त्यात तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार हर्षिता रामसिंग चौधरी, वय 4 वर्ष, ही आपल्या आई किंवा आजीसोबत वेणा नदीवर कपडे धुण्यासाठी कधीकधी जात असत. आज गुरुवारी दुपारी आजी किंवा आई नदीवर कपडे धुण्यासाठी गेल्या असेल याच विचाराने हर्षिता घराजवळ खेळता खेळता एकटीच नदीवर गेली. नदीच्या पुलाखाली नेहमीच राहत असलेल्या रानटी आणि भटक्या कुत्र्यांच्या टोळीने हर्षितावर हल्ला करून तिला रक्तबंबाळ केले आणि जागीच त्या 4 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती कोतेवाडा ग्रामपंचायत माजी सरपंच रवी आष्टनकर यांना कळताच त्यांनी या घटनेची माहिती संबंधित विभागाला दिली आहे.